श्री स्वामी समर्थ मित्रांनो मित्रांनो आज मी सकाळी कोल्हापूरला आलो आहे. दख्खनचा राजा ज्योतिबा माझा, त्या ज्योतिबाच्या दर्शनाला. बघा, ज्योतिबाचं मंदिर बघ बघताय आपण आणि सुंदररित्या असं दर्शन झालेलं आहे आमचं. सुंदररित्या आज आमचं दर्शन झालेलं आहे. कोलते फॅमिली संपूर्ण, आमच्या घरातले माझे भाऊ बहिणी, माझी मिसेस, पुतण्या, त्याचं नवीनच लग्न झालं आहे, त्याची मिसेस, अशा प्रकारे आम्ही सगळे फॅमिली आलो होतो. आमचं कुलदैवत आहे ज्योतिबा. मनातल्या इच्छा कामना आपल्या पूर्ण करतो. ज्यांचं कुलदैवत आहे ज्योतिबा त्यांनी मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जसं वर्षभरामध्ये वेळ मिळेल त्या अनुषंगाने तुम्ही इथे येऊन ज्योतिबाच्या समोर नतमस्त नतमस्तक होऊन तुम्ही तुमच्या मनोकामना पूर्ण करू शकता. आज आम्हाला छान असं दर्शन मिळालं. आम्ही त्याची चांगला अभिषेक केला, पूजा केली, तर प्रसन्न वाटलं, खूप छान वाटलं. त्यामध्ये पावसाची रिपरिप होती, पण ठीक आहे. या देवाच्या शुभकार्यामध्ये पावसाची रिपरिप असली तर तो अजून शुभ हे मानलं जातं. म्हणून ज्योतिबा देवा, तुझ्या असेच आमच्या या सगळ्या कोलते फॅमिलीवरती आशीर्वाद राहू दे, आमच्या सर्व सर्वांवरती राहू दे. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.